मदतनीस असतील, ह्या सगळ्यांनाच आकांक्षित तालुका म्हणजे आपल्याला भूषणावळी नाही, आकांक्षित तालुका म्हणजे मागासलेलेपणा आहे म्हणून आपले नाव आकांक्षित तालुक्यात आलेले आहे. गेल्या 9 महिन्यापूर्वी माननीय या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना G20च्या माध्यमातून G21, ज्या दिवशी G20 झाली त्याच्यानंतर G21 च्या कडे वाटचाल करण्यासाठी माझ्या देशातील एकही तालुका, एकही गाव, एकही पाडा, एकही वाडी विकासापासून दूर राहू नये यासाठी हा आकांक्षित तालुका हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि त्यावेळेस संपूर्ण जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण देशातील जिल्हा परिषद सदस्य असतील, काही सभापती असतील, जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी या सगळ्यांना बोलून एक बैठक G20 ज्या ठिकाणी झाली, जगाची G20 ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी सर्वांना बोलून आम्हाला सन्मानित करण्यात आलं. त्या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांनी सांगितलं की आकांक्षित जिल्ह्यामधील जे जे काही तालुक्यात जे जे मागासलेपणा असेल त्याच्यामध्ये कृषी असेल, ICDS असेल, बचत गट असतील, ह्या सर्व माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी मागासलेपणा आहे, ज्या ठिकाणी आरोग्याची सुविधा कमी आहेत, ज्या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून महिलांपर्यंत आपण पोहोचू शकलो नाही, अशा ठिकाणीचे काही तालुके घेण्यात आले आणि त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यातील 4 तालुक्याची निवड करण्यात आली. ज्यावेळेस निवड करण्यात आली त्यावेळेस अनेक सभापतींनी आम्हाला कॉल केला, मला का आकांक्षित तालुक्यामध्ये माझं नाव नाही, माझ्या पण तालुक्याचं नाव आहे, माझा आकांक्षित तालुक्याचा म्हणजे माझा मागासलेपणा नाही मोखाडा तालुक्याचा, पुढारलेपणा आहे. तिथं विकासापासून जे तालुके दूर आहेत, जे गावपाडे वाड्या दूर आहेत त्यांचीच नावं आकांक्षित तालुक्यात घेतलेली आहेत. आपण सर्वांनी मग आत्ताच सभापतींनी सांगितलं का आज विक्रमगड तालुका 18व्या क्रमांकावर आहे, उद्याला तो प्रथम क्रमांकावर येईल. ज्या ज्या त्रुटी आहेत त्या त्या तुमच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या त्रुटी भरून काढायच्या आहेत. ज्या ठिकाणी आरोग्य सेवा कमी असेल त्या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न करणार, ज्या ठिकाणी महिला बाल विकास असेल, कृषी असेल, अशा प्रकारचा जो अनुशेष आहे तो आपल्याला भरून काढायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला विविध खात्याकडनं निधी आणून त्या भागाचा विकास करायचा आहे. ही आकांक्षित तालुक्याची व्याख्या झाली. आकांक्षित तालुके म्हणजे फार बुवा आकांक्षित तालुका विक्रमगड आला, तलासरी आहे, डहाणू आहे, म्हणजे खूप काही नाही, भूषणावळी नाही, तर थोडंसं आपल्याला ते लज्जास्पद आहे. म्हणून येत्या काही दिवसात 2-3 महिन्यामध्ये आकांक्षित तालुक्यामधून हे तालुके विकासात्मक दृष्टीकडे वाटचाल करत आहेत याचा सुद्धा आनंद होत आहे. असो या ठिकाणी दुसरी यासाठी मी खास करून आलेलो आहे. मी माझ्या CRP वाल्यांना बोलवलं, मी मोजल्या 40, 42, 45, 60 आहेत, काही माझ्या अंगणवाडी सेविका आहेत.
या देशामध्ये आदरणीय मोदी सरकार आल्यानंतर, आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर 10 वर्षापासून आहे, मात्र या देशामधलं महाराष्ट्र राज्य हे प्रथम राज्य आहे का ते महिला सक्षमीकरणाकडे एक पाऊल पुढे टाकतं. मी या सरकारचं माननीय मुख्यमंत्री महोदय असतील एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा आपण टाळ्या वाजवून त्यांना अभिनंदन करूया. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. गव्हर्नमेंट कोणाचं आहे, सरकार कोणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आम्हाला माहित नाही, परंतु माझ्या बहिणीसाठी, माझ्या महिलांसाठी पहिलं सरकार स्वातंत्र्यानंतर कुठलं असेल त्या सरकारचं नाव आहे महायुती सरकार. या सरकारने महिलांसाठी पहिलं काय दिलं, काय दिलं पहिलं सांगा?
50%.
काय काय दिलं सांगा ना, तुम्ही महिला आहेत ना, घ्यायचा म्हणून घ्यायचा नाही ना, दिला काय ते तर सांगा. अरे अर्धा तिकीट दिला आपल्याला, जसं का म्हातारे आहेत तुम्ही, अख्ख्याला अर्धा तिकीट दिला, अख्ख्या महिलांना, अख्ख्या बहिणींना अर्धा तिकीट देणारं पहिलं सरकार आहे राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार. त्याच्यानंतर सर्वात मोठी घोषणा केली माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या वाढदिवसानिमित्ताने सर्व सर्व मुलींना, मला पण मुलगी आहे, तुम्हाला पण मुली आहेत, सर्व मुलींना MBBS असेल, BM असेल, इंजिनिअरिंग असेल, कुठलाही कोर्स असेल, 8वी पासून सगळ्यांना मोफत शिक्षण देणारं सरकार कुठलं असेल तर हे आपलं सरकार आहे. हे सुचितनी टाळ्या वाजवल्या पण मायाने टाळ्या वाजवल्या नाही. तुम्ही खरंच एक आनंदाची गोष्ट आहे, एक आनंदाची बाब आहे की एवढं सरकार देतंय, सरकार कुठल्या पक्षाचं आम्हाला माहित नाही, परंतु महिलांची काळजी घेणारं सरकार कुठलं असेल तर ते शिंदे फडणवीस आणि अजितदादा पवारचं सरकार आहे. हे अभिमानाने सांगेल. मी जरी इथे आज विरोधातला सत्ता असती तरी त्यांचं कौतुक केलं असतं. आज एवढे मोठे चांगले चांगले निर्णय होतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझ्या आशा असतील, माझ्या मदतीत असतील, CRP वाले असतील, ज्या ज्या काम करतात, देव देतो तर छप्पर फाडके देत आहे, भगवान देतो छप्पर फाडके देत आहे. मध्य प्रदेश सरकार नंतर या देशातलं पहिलं सरकार आहे का घराघरात, गावागावात तिथं पाहणार नाही का राष्ट्रवादीचा आहे का भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे का कोकणी आहे का वारली आहे का ओबीसी आहे का मुस्लिम आहे का ख्रिश्चन आहे, अशा प्रकारचा मतभेद जातीभेद न करता पहिल्यांदा इतिहासामध्ये प्रत्येक महिलाच्या घरात, प्रत्येक माणसाच्या घरात कमीत कमी 7 ते कमीत कमी 12,000 रुपये येणार आहे. प्रत्येक महिलेला महिन्याला 1,500 रुपये भेटणार आहेत. त्याबद्दल कौतुक आणि अभिनंदन आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून करूया. ही जबाबदारी जरी याच्या पुढे एक पाऊल, याच्या पुढे एक पाऊल सरकारने टाकलेलं आहे. काय टाकलेलं आहे त्याही माहित नाही. फक्त द्यायचा, घ्यायचा, फॉर्म भरायचं म्हणून भरायचं. टीव्हीला आला, काहीतरी आला, काहीच वाचत नाही, काहीच हे करायचं नाही.